नमस्कार. तर खरं सांगायला आज पावसामुळं आम्ही जे न्यूजमध्ये ऐकलं खडकवासला वगैरे तिकडं काही लोक पाण्यामध्ये अडकलेले आहेत आणि काही लोकांना काढायचं वगैरे चाललेलं आहे. लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, बाकीची तरुण लोकं आहेत आणि काही लोक करंटमध्ये वगैरे काय झालं म्हणून तेही ऐकले. वाईट वाटलं खूप सारं. पण निसर्गाचं काही सांगू शकत नाही आपण, कधी कुठे काय होईल. त्याच्यामधून बचाव कार्य करणं आणि लोकांना वाचवणं आणि त्यांना ते मदत करणं हेच खूप महत्त्वाचं असतं त्यावेळेस. तर खडकवासल्याची पण खूप वाईट परिस्थिती आहे, ही बघितली मी सकाळी. तर पाऊस आहे, तुम्हीही सगळ्यांनी काळजी घ्या घरातून बाहेर पडताना. आता थोडे दिवस जरा बाहेर पडू नका घरातून, खूप पाऊस आहे, कुठं काय होईल काहीच सांगता येत नाही आहे. आणि आत्ता तर कंटिन्यू पाऊस आहे चालू. तर आत्ता म्हणजे बाहेर पडणं हे जरा टाळा सगळ्यांनी आणि सगळ्यांची काळजी घ्या, फॅमिलीने सगळ्यांनी मिळून एकमेकाची बाहेर पडताना. तर आपण आपल्या आजी लोकांना वगैरे भेटू सगळ्यांना. इकडं नाश्ता बनवते आपल्या आजी लोकांसाठी, पोहे भिजू घातलेत तिने. तर तिचं चाललंय इकडं काम. तर वैशाली, मी जाऊन येते वरती भेटून. हां.
हो, ठीक आहे, चालेल.
हां. तर वैशाली, कसं वाटतं तुला आता इकडं?
छान वाटते ताई.
हा.
छान वाटते.
छान वाटतंय.
खूप छान वाटते. पोहे भिजवलेत आता मी सगळ्यांसाठी. सगळ्यांना नाश्ता होतोय गरमागरम पोह्याचा.
हां, आणि मग 1 वाजता जेवण.
आणि 1 वाजता जेवण असं. आज पाऊस खूप पडतोय ना बाहेर.
हा ना.
<coughs> काल दिवसभर पावसात भिजत आहे तुम्ही. काल बाहेर होतं, आज जाऊ नका. बाहेर पडूच नका आज दिवसभर.
आज नाही कुठं. नाही, आज
आणि रात्रीपासूनच पाऊस चालू आहे आणि आपल्या इथे लाईटही नव्हती. आता तशी लाईट आलेली आहे, त्याच्यामुळे सगळेजण रात्री अंधारातच होते.
<laughs> तर वैशालीचं आज वॉर्निंग आहे मला की आज ताई तुम्ही बाहेर पडू नका म्हणून. तर ठीक आहे बाबा, मी नाही पडणार बाहेर आज. आज घरातच आहे मी. वरती पण जाऊन भेटून येते सगळ्यांना. पूजा वगैरे झालेली आहे इकडं आणि आपण जाऊया बाहेर आता. लुसू, काय लुशीला बांधलंय पण काही फायद्याचं नाहीये, खरं सांगते. इतकी नाचती ना, इतकी नाचती ना, काही इकडं दिसायला भाग नाहीये. तिकडं ते काहीतरी दिसलं तिला. हा कुत्रंही वाटतं तिकडं. काहीच यायला भाग नाही. लुसू, बंद नाहीये पाऊस. ते इकडं बकेट ठेवले. काल दिवसभर, आज दिवसभर सगळीकडे आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. हे बघा, वरती ये, चल चल वरती ये, इथं बस, इथं बस, चल इथं बस खाली, पावसात नको जाऊ. आता वरती पण जाऊया, काय चाललंय बघू आजी लोकांचं. जुलीला इकडं बांधले कारण दोघीला एका ठिकाणी बांधूच शकत नाही आपण, लय आगाव आहे ती. कसलं वाजतंय पाऊस.
काय करायचं आता?
काय झालं भंडारी?
म्हातारे माणसाने एवढं.
चला येत नाही, काय नाही.
कुठं जायचंय तुम्हाला आजोबा? या इकडं. बस वाट नाही का? होय, बस ना. तर <laughs> बाहेर हिंडलेली आहेत त्यांनी. कुठं जायचंय मग? खाली उतरायचंय का? खाली उतरायचंय?
खाली उतरा, पाऊस येतो ना.
<laughs> बसा बसा खाली, बसा खाली. एवढ्या रानात फिरायचं, इथं आहे ना मोकळी जागा एवढी. हा मग
फिरतो ना.
पाऊस आहे खाली लई.
खाली पाऊस आहे लई.
हा तुम्हाला जायचं होतं खाली?
हे खाली जायचं होतं, पण आता चला येत नाही पावसाचं, काय करायचं?
हा, म्हणून वरी बसायचं. ऊन पडलं की खाली जायचं. हा, पाऊस उघडला की.
हा.
काय म्हणताय भंडारी, निवांत का जायचंय पावसात खाली? नको ना? काय म्हणते राकेश?
ऊन पडल्यावर जाणार काय?
हा, ह्याने ऐकलं बघा त्यांना सांगताना.
आता नाही जाणार मी.
हा हा, बरोबर बरोबर.
खाली जात मला पाऊस येऊन राहिला.
लय गप्पा चालल्यात मग.
हा, पाऊस येऊन राहिला आई.
होय, पाऊस येऊन राहिला आई.
हा, खाली जात म्हणतात. हा हा, पाऊस आहे.
पाऊस आहे खाली
पावसाची धावपळ होती माणसाची.
लय पाऊस बाई आई, रात्रभर
रात्रभर. चकुल कोण म्हणते 3 दिवस, कोण म्हणते 4 दिवस.
7 दिवस झाला आता.
4 दिवस झाले पाऊस सारखा चालू आहे.
बर.
जाता येत नाही बाहेर आम्हाला, बाहेर जाता येत नाही पावसामुळं.
हा मग काय होते, थोडे दिवस घरात बसाव ना,
रात्रंदिवस चालू आहे.
हा मग आता पावसात,
का जावं लागते बाहेर?
जाव कोंडल्यासारखं होतं जीव नुसता इथं.
ते सारखं कोंडल्यासारखंच होते.
आता पावसात दिवस, हा आता पावसात दिवस आहे आता
हा,
खाली उतर म्हणजे बरं आपलं मस्त पाय हातपाय मोकळे.
पडते मग खाली.
पावसाचे दिवस आहेत छकुले.
हा मग आता खाली गेलं तर थोडं बरं वाटते.
लय पाऊस.
मग पाऊस आहे.
नाही आता उघडेल की पाऊस,
हा
आज उघड.
पाऊस उघडल.
रात्रभर रात्रभर.
तुला बरं आहे का आता?
बघा.
झोप वगैरे झाली का?
4 महिने पाऊस चालूच असतो. उघड झाप होती
बरं आहे का तुझा आता ताप?
नाही बरं आहे,
होती.
छान आहे, मस्त आहे.
छान आहे, छान आहे, छान.
एकदा छकुली सकाळी उठली तर परत झोपत नाही बाबा.
नाही.
नाही, बसून राहते.
विचार सगळ्यांना माहिती आहे. नाही झोप आईला माहिती आहे कशाला झोपायचं आपण. मी यंदा सगळ्यांना म्हणते बघ हे बाई ना दिवस दिवस झोपते.
मंगलमावशी
हो
हा.
दिवसभर झोपती तू?
विचार
<laughs>
मला दम देते.
नाही, भांडण नाही करायचे कोण कुणासोबत. हा
नाही.
मी म्हणतो झोपच नाही आपल्याला चांगलं नाही, बसावा.
काय? हा ना,
हा तू सांग आहे मला सांग, चांगला बसावा. मला झोपलं तर लय राग येतो आई.
आता कस करा तुझ्या रागाला? हा
<laughs> चांगला बसावा, बोलावा, फिरावा, हा
बोललं चाललं म्हणजे बरं वाटतं आहे.
गप्पा माराव्या.
गप्पा मारावा. मला मला हेच आहे, मला काय नाही. मी बसते, आईला पण माहिती आहे, मी एकटी बसते चांगलं रात्री.
स्वेटर घातले आज छकुलीनं, छान वाटतं स्वेटर घातल्यावर,
आम्ही आता
हा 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 बरं नाही, चांगलं चांगलं.
गरम आहे हे स्वेटर. हा सुशीला मावशी काय झालंय तब्येत?
आम्ही बडबड करायला लागलो जरा ना, राकेश आणि मी तरी रागवते. चकोली मावशी म्हणजे गप्पा बडबड करू नका.
हा ना.
हा, मग आम्ही गप होतो आपण.
हा. काय दुखतंय का तुझं? झोपले तू?
काही नाही दुखत माझं.
बरं आहे ना?
हो, बरं.
बरं आहे, बरं आहे.
चांगला आखाडाचा पाऊस लागलाय आता. या पाणी धरण आपल्याला पाण्याचा बी त्रास यायचा नाही मोर.
म्हणजे तुम्हाला पाऊस पडल्यावर असं वाटायला पुढं पावसाळ्यात त्रास होणार नाही.
उन्हाळ्याचं. हा, शे पाणी राहतं आखाडाचं.
हा का?
हो, आखाडाचं पाणी राहतं आणि आपल्याला उन्हाळ्याचं कमीच पडणार नाही कधीच.
बर. लय गेल्या वर्षी उन्हाळ्यात ताप झाला.
हा, रोज तुम्ही टँकर आणायचं, रोज आपल्याला जमतंय का? मग आता बघा तुम्ही ह्या पावसाचं बघा, 4 दिवस सारखा लागलाय, अजून 2 दिवस लागावा मला तर वाटतं, म्हणजे मग अजून आपल्याला हे करायचं नाही.
पण काही ठिकाणी तुम्हाला माहिती आहे का वत्सला मावशी, काय ठिकाणी काय झाले?
हो, लय झाले पाऊस. हा, काय काय ठिकाणी तर वाहून गेलेत, काय काय ठिकाणी तर ऐकायला आहे आत्मा आपल्या.
नुकसान झालं ना? हा,
काय काय ठिकाणी तर लयच हे वाहून गेलेलं आहे, काय काय म्हणजे लयच नासतूस झालेला आहे बघा.
मग निसर्गाचं नाही ना आपण सांगू शकत.
आता काय करावं त्याला?
हा,
हा, नाही सांगू शकत. म्हणून तर हा पाऊस लगेच सारखा लागलाय अहो.
असू द्या, चांगलंय. पावसाविषयी काय नका म्हणू सारखं. हा, करा आराम, मी आता इकडे जाते जरा.
बरोबर आहे.
पण व्हायचा पाट्या पण व्हायची का?
हा. हा.
तुला व्हायचं का पायाचे ना?
मग
नाही, विहिरीचा
हा.
आता नाही, पण पहिलं केलेले ते आता लागलंय
उचलून.
हा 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 हा.
नाही व्हायला.
होय होय.
आता दुखायला लागलं ना.
त्यामुळे पायाला दुखत.
काय सांगत होते आका? हात कर करू काय सांगतेय?
हिरीची कामं केलेली ही सांगितली.
तू केले हिरीची कामं म्हणून हे तुझे पाय दुखतायत का?
मग मग काय,
लय पायाचा त्रास आहे तुला.
आता कमी आलंय गोळ्या खाल्ल्यापासून जरा.
कमी झाले ना तुझं?
हा, मांडी फिंडी घालायला यायला लागली, नाही तर पहिली मांडी बी घालायच नव्हतं, असं नुसतं ताट उभा राहिल्यावानीच व्हायचं, लाकूड उभा राहिल्यावानी.
मांडी घालायला येत नव्हती, अशीच बसायची कोंडून.
आता नाही ना?
आता कमी आले जरा, आता जरा कमी आलं.
आता तकलीफ कमी आहे तुझी. मग ह्यांना काय सांगत होती तू आता?
आम्हाला
म्हणलं हिरी बारवाची कामं केले ते काय केल्याशिवाय
केली.
ती म्हणते तुम्हाला काय माहित आहे हिरी बारवाची कामं केलेली आहे, तुम्हाला काय माहिती आहे?
मार्गच नव्हतं. मग काय तर अशा जेलपाट्या ही कर करू, दगड झिलझिलू.
दगड झेलायचे?
आणि मग
बापरे, एवढे मोठे मोठे काम.
लय काम केली पहिली, आता होत नाही, होत नाही बरोबर.
हा.
आता होत असते का आता काम?
आता नसतं होत.
आता न हो, आता होतच नाही ना. आता पाय थकलं, हात थकलं,
हा.
फक्त तोंड चालतंय तेवढं. <laughs>
<laughs> किती हुशार आहे आमच्या अक्का बोलाय, बघितलं का?
शाळा शिकले नाही, नाही तर लय मी भारी झाले असते, डोकं चाललं नाही शाळेला.
<laughs> आता जायचं का शाळेत?
आता कोण घेत म्हातारपणाला?
आता वयाच्या मानाने आता होत नाही.
हा
हा.
आता कोण घेत?
आता कोण नाही घेत.
मग काय तर.
आम्ही सुद्धा केलंय विहिरीचं काम.
हा, तुम्ही पण केले आणि ताई?
होय. होय, मी पण केलंय. एका आम्ही सगळ्या लोकांबरोबर मी पण जायची, परिस्थिती गरीब असल्यामुळे मलाही पाठवायचं घरातली माणसं.
हम्म हम्म.
मग मी जायची, थोडीशी अशी मोठी मोठी दगड चिरे असे बाजूला त्यांच्या हातात द्यायची. अशी कामं मी करत होती.
बघा, आणि ताईने पण केले बघ.
शाळा शिकून का?
काय आता शाळा शिकून काम केलं का?
हा.
शाळा शिकून आम्ही बी लय केली बाई, मी आता लय केली, हिरीची
शाळा शिकून काम केलं.
होय.
केली सगळ्यांची. ती पहिल्या दुष्काळात म्हणजे तसं लय कामं केली मी आपण.
पहिलं दुष्काळ होता, बरोबर का नाही?
तर
गरीब परिस्थिती होती ना, त्यामुळे हे नाही
केल्याशिवाय मार्गच नव्हतं.
गरिबी गरिबी दुष्काळात काम करायचं
काहीतरी
हो.
काय हिरी सामुदायिक हिरी केली, सगळं केलं.
जेवणाला पैसे तरी पाहिजे. अ,
सगळी केली बाया, म्या तर सगळी कामं केली, खुरापणी केली, हिरीची केली, सगळी केली.
मी आता लय केली बाबा, माझ्या बापाची गरिबी.
आका भरपूर काम केलं. इथं काय वाटतंय तुला? आराम वाटतंय का जीवाला तुझ्या?
मग काय तर.
हा, जायचं का भावाकडे तुझ्या?
काय नको, काय नको, बरं आहे आपलं हे तर हळूहळू आपलं.
हा का? माहिती पडल्या तरी तुला म्हणते किती दिवस झालं तुझ्या भावाकडे नेऊन सोडू, तर तू नको म्हणते. हा
कशाला अजून मार खायला, आता दुसरा काम घ्यायचा का फोडून अजून?
का ग? नाही, चांगलं सांभाळतील ना ते आता.
कशाचं चांगलं सांभाळतंय, आधीच सांभाळलं नाही ना, आता काय सांभाळते ते.
आणि न्यायला आल्यावरती म्हणल्यावर चला आता आके.
कुणी आलंय का? कुणी गेल्यापासून आलंय काय कुणी इकडं? किती काळजीची आहे ती बघा की आता तुम्हीच.
बरोबर सांग, कोण आलंच नाही.
तू
कोण नसतंय कुणाचं, आईबापाच्या माघारी कोण नसतंय कुणाचं.
आई वडील गेले की
खरं आहे.
मग काय आहे तर.
खरंय.
आई बापांच्या ह्याच्यावर ते आईबाप बघत असतात, भावंड काय बघत नाही, मारून मुटकून तिला टाकतात.
असले हो.
काय करणार?
काय करायचं? आपल्या जेवढं हातात आहे तेवढं आपण करायचं, आनंदी राहायचं.
बरोबर, होय.
हा, आमच्या आकाबाई लगेच रडला.
आनंदी राहायचं.
आता एवढी हसत होती लगेच रडत. अजिबात नाही, तू आनंदी आहे ना इथं.
रडू नको,
बघ पाडोळकर आजी हात फिरवते तुझ्यावरून. ही सगळ्या तुझ्यासारख्याच आहेत का नाही?
रडू नको अजिबात. तू रडली की आम्हालाही रडू येतं, मग रडू नको.
होय, खरंय खरंय. रडायचं नाही ग.
हो हो,
तुम्ही सगळे एकमेकाला आहो का नाही? सगळेच लोक चांगले आहेत का नाही आपल्यातले?
हो, आहेत आहेत.
आहेत का नाही सांग बरं आका. मग हा
अवघड वाटतंय आई.
कशाच अवघड वाटते?
आई बाबा नसल्यावर वेगळंच राहतंय ग माणसाचं.
काय वेगळं आता काय करायचं सांग? कुठून आणायचे आई बाप आपण? आपल्या आयुष्याला जातात का?
मग काय तर.
आज जवळ आहे तवर त्याची किंमत कळत नाही लोकांना.
होय.
हा
कळत नाही, बरोबर.
बरोबर का नाही? जवळ आहेत तवर त्यांची कसलीच किंमत कळत नाही.
हिंमत असते, होय.
हा रडू नको, इतकं छान सांगितलं तू सगळं
नको, रडू नको.
हो, रडू नको अजिबात, डोळ्यातून पाणी काढू नको.
आणि लगेच रडायला चालू केली.
हो.
हो, तू रडली की मग सगळ्यांनाच वाईट दिसतं ना. हे.
सगळ्यांचेच आई वडील नाही आहेत ना, बरोबर का नाही?
हं, हं.
हो, नाही बाई, नाही.
हा
अजिबात रडू नको.
मग
आम्ही सगळे आहोत ना तुला.
बघ आणि ताई काय म्हणतात,
मग रडू नका हा,
हो
हे तर बिचारीला बघ, ह्यांची भाषा कळत नाही,
रडायचं नाही हा.
हो.
नाही करत नाही.
काय नाही, कुठं लेकर येतं की.
बघते हो. काय आपल्याला ओळखू येत नाही. छकुली तिकडं आहे. आता ही म्हणते लेकराकडे नेऊन सोडा, पण हिनं राहते कर्नाटकात तिकडं हैदराबादला.
बापरे.
तर तिला असं आम्हाला असं थोडक्यात हे वाटलं की काही लोकांचं म्हणणं आलं की तिला पुण्यात आणून कोणीतरी स्टेशनवर सोडले. ती म्हणते ना कुडकुकड कुडकुकड, पण ती घरातून न निघणारी बाहेर बाई आज पुण्यामध्ये कसं काय येणार, पुण्यात कशी काय येईल?
कोणीतरी आणून सोडलाय.
आ
शिकलेल्याच माणसाने सोडलं असेल कोणीतरी.
कोण घरातल्याशिवाय सोडणार? पण कळत नाही वयस्कर माणसाला, तिला आपली भाषा कळत नाही, हे कळत नाही, तिला हिंदी येत नाही.
ओळखू येत नाही आपल्याला तर.
हा, ते आपल्याकडे छकुली आहे म्हणून तरी चांगले, की सगळं छकुली तिचं भाषा बोलू शकते, बरोबर का नाही?
हो. बोलू शकते. बरोबर.
मग ती म्हणती लेकराकडे नेऊन सोडा. आता लेकरावानी जर कुठं नेऊन रस्त्याला सोडला असेल तर आपण कसं नेऊन सोडणार लेकरांपर्यंत?
कुठं म्हणून सोडायचं नाही?
कुठं म्हणून सोडायचं नेऊन सांग? रस्त्यावर. रस्त्यावर चांगलं आहे का? आहे का सुरक्षित बाहेर?
मग किती हाल होते तर माणसाचं.
मग
हाल होतात तिकडे. आणि तू काय करणार तिकडे एकटीच बसून?
मग काय.
हा.
कुडकू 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 सारखं करते.
<laughs> करू दे ग, काय करू आता सांग. कुडकुनच आणून जर पुण्यामध्ये सोडून गेला असेल तर काय करणार आपण? हा चला आता मी जाणार आहे. अक्का नाही, मी जाऊ येते. हा तर आता थोडं कुंभारकडे जाऊ आणि हा व्हिडिओ आहे ना इथं संपवू आपण. हे चाललेले बैठक इथं बसलेले, परत आपण ह्या रूममध्ये आलो. कुंभार इकडे या. मग हा व्हिडिओ आता संपवायचा आहे आम्हाला.
आता
हा
आमचा व्हिडिओ पा, व्यवस्थित पा आणि रोज पा, विसरू नका व्हिडिओला आमच्या. चांगला व्हिडिओ आहे, व्हिडिओ विसरू नका पाहिला, चांगला व्हिडिओ आहे.